श्रीसुक्त मराठी अनुवाद. हिरण्यवर्णाम या 15 ऋचांच्या सूक्तांचे कवी इंदिरापुत्र आनंद, कर्दम, चिकलित हे ऋषी लक्ष्मी देवता असून सुरुवातीच्या 3 ऋचा अनुष्टुभ, चौथी बृहती, पाचवी व सहावी त्रिष्टुभ, नंतरच्या 8 अनुष्टुभ व शेवटची प्रस्तार छंदात आहे. काही अभ्यासकांच्या मते प्रत्येक ऋचेच्या ऋषी, छंद, देवता आणि विनियोग वेगवेगळे आहेत. आनंद, कर्दम, चिकलित, श्रीदा आणि इंदिरा हे ऋषी, अग्नी आणि श्रीदेवी या देवता. हिरण्यवर्णाम हे बीज तम मम आवहम शक्ती आणि कीर्ती मृद्गकीलकम आहे. हे अग्ने जातवेद, सोन्यासमान वर्ण असणाऱ्या, सर्व पातकांचे हरण करणाऱ्या, हरणीसमान सुंदर चपळ असणाऱ्या, सोन्या चांदीच्या माळा धारण करणाऱ्या, चंद्राप्रमाणे शीतल असलेल्या सुवर्णमय लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर. हे अग्रे, या कधीही दूर न जाणाऱ्या अविनाशी लक्ष्मीला माझ्यासाठी आवाहन कर, जिच्याकडून मला धन, गाय, घोडा तसेच पुरुष, नातलग, मित्र मिळावेत. जिच्या मिरवणुकीत सुरुवातीला घोडे, मध्यभागी रथ आहेत, जी रथात बसलेली आहे, जिथे हत्ती ललकारी देत आहे, अशा लक्ष्मीला मी आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. जिचे हास्य चमकदार आहे, जी सुवर्णमखरात विराजमान आहे, जी मायाळू आहे, तेजस्वी आहे, स्वतः तृप्त असून इतरांनाही तृप्त करते, जी कमळात स्थानापन्न झाली असून तिची कांती कमळाप्रमाणे आहे, अशा लक्ष्मीला मी येथे आमंत्रित करतो. ती देवी मजवर कृपा करो. चंद्रासमान आभा असलेली, जिचे यश दैदिप्यमान आहे, तिन्ही लोकात देव जिची पूजा करतात, जी उदार आहे, अशा या ई नामक लक्ष्मीला मी शरण जातो. माझे दारिद्र्य नष्ट होवो अशी तुला प्रार्थना करतो. हे सूर्याप्रमाणे कांती असलेल्या देवी, तुझ्या तपश्चर्येतून निर्माण झाला बेलाचा वृक्ष, त्याची फळे तयाच्या बलाने माझ्या अंतरीचे अज्ञान व बाहेरचे दैन्य दूर करोत. देवांचा मित्र कुबेर कीर्ती आणि जडजवाहीर यांचेसह मजकडे येवो. मी या देशात उत्पन्न झालो आहे. तो मला कीर्ती आणि उत्कर्ष देवो.
भूक, तहान, अस्वच्छतारूपी थोरल्या अलक्ष्मीचा मी नाश करतो. संकटे, अपयश या सर्वांना माझ्या घरातून दूर हकलून दे. जी सुवासांचे प्रवेशद्वार आहे, जिच्यावर आक्रमण दुरापस्त आहे, जिथे नित्य समृद्धी नांदते आणि जी संपन्नतेचे अवशेष सोडते, अशा या सर्व प्राणीमात्रांच्या स्वामिनी लक्ष्मीला मी आमंत्रित करतो. माझ्या मनीच्या इच्छा आकांक्षांची पूर्ती, वाणीचा सच्चेपणा, पशु सुंदर रूप आणि अन्न जिच्यामुळे मिळते ती लक्ष्मी मला यश देवो. जनांसाठी चिखल कर्दम हाच आधारभूत आहे. हे कर्दमा, इंदिरेचा पुत्र, तू मजबरोबर राहा. माता लक्ष्मीला माझ्या कुळात स्थापित कर. जलातून ओलसर चिखलीत लोभसता निर्माण होऊ दे. हे चिखलीत माझ्या घरात निवास कर आणि तुझ्याबरोबर माता लक्ष्मीलाही माझ्या कुलात स्थापन कर. हे अग्नी, कमळांच्या तलावाप्रमाणे रसपूर्ण असणाऱ्या जनांचे पोषण करणाऱ्या सोनेरी वर्णाच्या कमळाचा हार घातलेल्या चंद्रासारख्या शीतल सुवर्णमय लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. हे अग्नी, जी आर्द्र जगताच्या निर्माणाला आधार देणारी आहे, कमळाचा हार घातलेली सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, अशा सुवर्णमय लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. हे अग्नी, दूर न जाणाऱ्या, मजसवे कायम निवास करणाऱ्या, जिच्यामुळे मला भरपूर धन, गायी, सेवक, घोडे मिळतील, अशा लक्ष्मीला तू मजसाठी आवाहन कर. जो शरीराने पवित्र व भक्तीने परिपूर्ण असलेला साधक दररोज तुपाने हवन करील, त्याचे मनोरथ पूर्ण होतील. लक्ष्मीची आकांक्षा असणाऱ्यांनी या सूक्ताची 15 कडवी नित्य पठण करावीत. कमळाप्रमाणे सुहास्य मुख, कोमल मांड्या, विशाल नेत्र असलेल्या कमळात जन्मलेल्या पद्माक्षी, तू माझा स्वीकार कर, जेणेकरून मला सुख मिळेल. घोडे, गायी, संपत्ती देणाऱ्या समृद्धीच्या देवता, मजवर धनाची कृपा कर. माझे सर्व मनोरथ पूर्ण कर. हे देवी, तू सर्व जनांची माता आहेस. तू मला मुलगे, नातू, संपत्ती, धन, धान्य, हत्ती, घोडे, गायी, रथ दे. मला उदंड आयुष्य दे. तुझ्याच कृपेने अग्नी, वारा, सूर्य, आठ वसू, इंद्र, गुरु, बृहस्पती, वरुण हे धनवान झाले आहेत. हे गरुडा, तू सोमरस पी. इंद्रानेही सोमरस प्राशन करावा. सोमरसरूपी धनाच्या धारणकर्त्यांनी मला सोमरस द्यावा. पुण्यवान भक्तांच्या मनात राग, मत्सर, लोभ, वाईट विचार येत नाहीत. श्रीसुक्ताचे नित्य पठण करावे. हे विभावरी, मेघातील विजेसारखा तुझ्या तेजाचा वर्षाव हो. आकाशातील मेघातून विजेच्या गडगडाटासह पाऊस पडो. सर्व बियाणातून कोंब उगवतो. ब्रह्मज्ञानाचा द्वेष करणाऱ्यांपासून संरक्षण कर. जिला कमळे आवडतात, जिच्या हातात कमळ आहे, कमळ हेच जिचे घर आहे, कमळाच्या पाकळीप्रमाणे जिचे डोळे आहेत, सर्व विश्वाला विष्णूला जी प्रिय आहे, जी विष्णूच्या मनाला अनुकूल आहे, अशा श्रीलक्ष्मी, तू तुझे चरण कमळ मजजवळ ठेव. जी कमळामध्ये बसली आहे, जिची कंबर आणि वक्ष विशाल आहेत, जिचे नेत्र कमळाच्या पाकळीसारखे दीर्घ आहेत, नाभी खोल व गोलाकार आहे, जी स्तनांच्या वजनाने किंचित पुढे झुकली आहे, जिने शुभ्र वस्त्र व शेला पांघरला आहे, विविध रत्नांनी मढवलेल्या स्वर्गीय श्रेष्ठ हत्तींनी सुवर्णाच्या कुंभामधून जिला स्नान घातले आहे, अशी ती हातात कमळ घेतलेली सर्व शुभ उपाधींनी युक्त लक्ष्मी नेहमी माझ्या हृदयात राहो. विशाल क्षीरसागराची कन्या असलेल्या श्री विष्णूची गृहस्वामिनी असणाऱ्या सर्व देवांच्या स्त्रिया जिच्या दासी बनल्या आहेत, जी तिन्ही लोकातील एकमेव दिव्याच्या ज्योतीसारखी आहे, अशा लक्ष्मीला जिच्या सुरेख कोमल कटाक्षातून ब्रह्मा, इंद्र आणि शंकर यांना अनुग्रह प्राप्त झाला, त्या त्रैलोक्यजननी श्री विष्णूची भार्या कमलेला तुला मी नमन करतो. सिद्धलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, जयलक्ष्मी, सरस्वती, श्रीलक्ष्मी आणि वरलक्ष्मी मला सदैव प्रसन्न असोत. आपल्या चार हातांनी वर, अंकुश, पाश, दोरीचा फास व अभय धारण करणाऱ्या, कमळावर बसलेल्या, कोटी उगवत्या सूर्याचे तेज असणाऱ्या, जगाच्या आद्य सर्वप्रथम स्वामिनीला तुला दुर्गेला मी पूजतो. जी सर्व शुभ गोष्टींमधील मूर्तिमंत मांगल्य आहे, सर्व अर्था पुरुषार्थाच्या बाबतीत जी कुशल आहे, कल्याणकारी आहे, अशा सर्वांचे रक्षण करणाऱ्या पार्वती नारायणी तुला नमस्कार असो. कमळात निवास करणाऱ्या, हाती कमळ धरणाऱ्या, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करणाऱ्या, सुगंधी माळांनी सजलेल्या, रमणीय, तिन्ही लोकांना संपन्नता देणाऱ्या श्री विष्णूची प्रिय भार्या असणाऱ्या देवी मजवर कृपा कर. श्री विष्णूची भार्या, पृथ्वी रूपिणी, माधवाची प्रिय पत्नी, तुलसी माधवी, अच्युताची पत्नी अशा देवीला मी नमस्कार करतो.
आम्ही महालक्ष्मीला जाणतो, विष्णुपत्नीचे ध्यान करतो, ती लक्ष्मी आम्हाला प्रेरणा देवो. श्रीलक्ष्मी कृपेकरून संपत्ती, बल, आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, गायी बैलादी पशु, अनेक पुत्र, 100 वर्षांचे दीर्घायुष्य यांनी आमचे जीवन समृद्ध होवो. माझे कर्ज, रोगराई इत्यादी दैन्यावस्था, पाप, भूक, अकाली मृत्यू, भीती, दुःख, मनस्ताप सदैव नष्ट होवोत.